नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आमच्या शाळेत आहे विद्यार्थी सहभोजन आणि आमच्या नर्सरीच्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना आम्ही पहिली सुरुवात केलेली आहे आणि हे सर्वजण या ठिकाणी बसून मस्तपैकी सहभोजन आनंद घेत आहेत. सगळ्या शिक्षक आणि आपल्या ज्या शिपाई काकी आहेत, ताई आहेत, त्या सगळ्या गायकर ताई, ह्या सगळ्या टीचर्स आहेत. ह्या मुलांना आता सहभोजन सुरू केलेली आहे आणि सहभोजनासाठी आमचा मेनू आता ठरलेला आहे fry rice, veg fry rice आहे आणि बाउल्समध्ये काय आहे का? जिलेबी, मंचुरियन ग्रेव्ही सूप आहे आणि या सगळ्यांना आता वाढत आहे ते. सगळ्यांनी हाय करा.
चला, सगळ्यांनी आता प्रार्थना म्हणायची आहे. हात जोडा. वदनी कवल घेता. जोरात. नाम घ्या. श्रीहरीचे. सहजावन होते. तुमच्यापेक्षा माझा नाम मोठा आहे. नाम घे. कापुताचे. जीवन करी जीवित्वा. अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदर भरण नोहे. जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला, सुरुवात करा आता आणि सावकाश व्यवस्थित खा. ताट पुढं घ्या.
करा करा, सुरुवात करा.
पुढे ताटात तोंड घ्या आणि मग खा. खाली सांडू नका. असं पुढं करून घ्या खायचं. ती अशी खाते अशी आणि ते पडते खाली.
अजय, तुला नको? अरे, सॉस आहे मी दे सॉस.
ह्याच्यात बुडून खायचं, मग टेस्टी लागणार. हा, असं बुडून खा.
पोटभर खा.
विद्यार्थी सहभोजनासाठी जिलेबी आपण बनवतोय आणि या ठिकाणी हे काका आहेत, हे आपल्यासमोर आता जिलेबी तयार करणार आहेत.
तो सर येड्या बैठकीला येतात.
<laughs> ए बाबू, हाय दाखव जरासा, तोंड दाखव. हां, छान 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 छान, गुड, मस्त. घ्या, संपवा संपवा. काय हवंय? राईस? ताई, ताई, ह्यांना राईस सांग ना इथे. हो, येतात घेऊन. अरे श्लोक, आमच्या ह्याच्यात आलास तू. ए, इकडे बसा थोडा, असं इकडे बसा. या, इकडे या.